तर हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज आपल्याकडे एक plot आलेला मौजे राजुरा सर्वे नंबर 4/3मध्ये एक कॉर्नर पूर्वमुखी plot आलेला आहे. उत्तर आणि पूर्वमुखी अशी दिशा आहे. मी तुम्हाला plot जरासा आतमध्ये आहे तर तुम्हाला चला plot कडे नेतो तुम्हाला. बघू शकता ही लोकेशन आहे, हे जे टावर आहे बस इथून टावर म्हणून आपला आतमध्ये आपल्याला सरळ जायचा, इकडे plot आहे. तर चला गाईज मी तुम्हाला plot कडे नेतो, plot ची डिटेल तुम्हाला तिकडे आतमध्ये गेल्यानंतर सांगतो. तर चला गाईज तुम्हाला plot कडे नेतो. तर गाईज आपण plot पाशी पोचलेलो आहे. कॉर्नर plot आहे, पूर्व आणि उत्तरमुखी. तुम्ही पहिले आजूबाजूचे लोकेशन बघून घ्या. हे लोकेशन आहे, आजूबाजूला घर वगैरे सगळे बनून राहिले, बघू शकता. जरासं घर वगैरे आता म्हणजे डेव्हलप होऊन राहिला, हळूहळू एरिया डेव्हलप होऊन राहिला आहे. आणि लेआउट जे आहे ते नॉन डेव्हलप आहे, रस्ते वगैरे सध्या बनायचे आहे, पण लाईन वगैरे सगळे आलेली आहे. बघू शकता हे लाईनचे पोल वगैरे, लाईन वगैरे आलेली आहे, बघू शकता. रोड आहे हा, आपण उभा आहे तिथे रोड आहे आणि हा रोड आहे, हा कॉर्नर plot आहे, हा जो आहे कॉर्नर आहे. आणि हा इथे मौजे राजुरा आणि सर्वे नंबर 4/3 plot आहे गाईज 971.84 स्क्वेअर फूट, plot नंबर 63 आहे. आणि हा पूर्ण plot आपल्याला 9 लाखात द्यायचा आहे. याच्यात भाव कमी जास्त होऊ शकते. बघू शकता इकडं असा हा कॉर्नर plot आहे 971 स्क्वेअर फूटचा. याला ह्याच plot ला लागून एक घर पण बनलेलं आहे, त्या कोपऱ्यापर्यंत plot आहे. बघू शकता आजूबाजूची लोकेशन पण बघून घ्या. कोणाला इथे यायचं असतं तो डायरेक्ट तुम्ही plot वर येऊन बघू शकता. तर गाईज बघू शकता मी तुम्हाला plot वगैरे दाखवला. एक वेळ अजून सांगतो, मौजे राजुरा आहे आणि सर्वे नंबर 4/3 आहे. plot आहे 971 स्क्वेअर फूट. बघू शकता हा 971 स्क्वेअर फूट plot आहे, plot नंबर 63 आहे. पूर्ण आणि पूर्ण आपल्याला हा 9 लाखात plot द्यायचा आहे. याच्यात भाव कमी जास्त होऊ शकते. कॉर्नर plot आहे, चांगला असा plot आहे. इकडे आता भरपूर वस्ती वगैरे बनून राहिलेली आहे, बघू शकता. हे घरं वगैरे बनून राहिले. इथे plot च्या बाजूने पण एक घराचं बांधकाम चालू आहे आणि इथे पण एक घर आहे, बघू शकता. आजूबाजूचा हा परिसर आहे. एकदम कमी भावात आपल्या amravati मध्ये plot भेटत नाही, तर आपल्याला भेटत अर्जंट आहे समोरच्यांना विकायचा, म्हणून आपल्याला plot कमी भावात भेटू शकते. तर गाईज हा plot कोणाला लागल्यास तर माझ्याशी संपर्क करा. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि ह्याच लेआउटमध्ये आपल्याकडे अजून 1-2 plot आलेले आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवून देईल. तर हा असा कॉर्नर plot आहे, हा रोड आहे आणि हाही रोड आहे आणि हाही रोड आहे. बघू शकता असा हा plot आहे. जर कोणाला लागल्यास माझे संपर्क करा, माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटून जाईल. आणि आपल्या amravati मध्ये कोणाला plot खरेदी विक्री करायची असेल तर मला सांगू शकता.
आपण त्याला योग्य भावात आपण विक्री करून देऊ किंवा घेऊन देऊ. तर ओके बाय गाईस, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असंच तुमच्यासाठी आम्ही तुमच्यासाठी आपल्या amravati मध्ये नवीन नवीन proprty घेऊन येत राहू. तर okay bye guys, bye bye.